मुख्यमंत्री युवा कार्य प्र प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचे सगळे पदाधिकारी आणि इथे उपस्थित असलेले सगळे मान्यवर, आता आपण निवडणुकीमध्ये पाहिलेलं आहे आणि आपण सुद्धा पाहिलेलं आहे, त्यांनी योजना आणली होती, लाडकी बहीण योजना, लाडके भाऊ योजना, आणि त्यांच्या सांगण्यावरून आम्हाला तुम्ही पैदल करून टाकले. आम्ही कसे बसे त्याच्यातून वाचलो, म्हणून तुमच्यासमोर मी इथं बोलायला आलो. आत्ताच मी सभागृहातून बाहेर आलो आणि आपले अमित देशमुख साहेब यांनी हा विषय आत्ताच मांडला आणि आपल्याला ते वेळ फार कमी देतात, कारण आपली संख्यासुद्धा फार कमी आहे. आपल्या काँग्रेसचे मोजकेच लोक आहे, शिवसेनेचे सुद्धा कमी आमदार आहे आणि शरद पवार गटाचे ते सुद्धा कमी आमदार आहे. त्याच्यामुळं आपल्याला सभागृहात बोलण्यास वेळही फार कमी देत देत आहे. परंतु आपल्या पक्षाचे कोणीतरी तिथं बाजू मांडत आहे आणि त्यांना समर्थन आम्ही देत आहे. आणि भविष्य काळामध्ये आपल्या संघटनेच्या पाठीमागे, आपल्या सगळ्यांच्या पाठीमागे आम्ही भरभक्कमपणे आहो आणि तुमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत तुमच्या पाठीशी आम्ही राहू. आणि भविष्यामध्ये आता जी जो चूक आपण सर्वांनी केली आहे ते तशी करू नये एवढी मी कळकळीची विनंती आपणा सगळ्यांना करतो आणि पुनश्च मी आपणा सर्वांना पाठिंबा देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. सभागृह चालू आहे, त्यामधून मी आता आमचे बाळासाहेब चव्हाणनी फोन केला म्हणून मी निघालो, कारण तुम्हाला पाच नंतर बसू देत नाही, आम्ही तिकडे अकरा बारा वाजेपर्यंत बसतो. ठीक आहे, धन्यवाद.
बालाजी पाटील.